मिळत नसेल आणि आमच्या खुर्चीत खुर्ची लागून जर माणसं बसत असतील तर मग खुर्च्या नुसत्या तुम्हालाच का, आम्हाला नको आहे? आम्हाला सुद्धा खुर्चीचं आयोजन प्रयोजन करता आलं पाहिजे. म्हणून आपल्याला सत्तांतर हातामध्ये घ्यायचं आहे. गेल्या 3 वर्षापाठीमागे युट्यूबला माझा व्हिडिओ टाकला होता की राजकीय सत्तांतर आपल्याला करायचं असेल तर मच्छिंद्र सकटे साहेबाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून राजकीय पक्षाची स्थापना बहुजन समता पार्टी ॲज इक्वालिटी, आपण एकत्र झालो त्याचं एकमेव कारण आहे. मी सकाळी मगाशा काय बोलायचं काय बोलायचं ठरवून आलो होतो. आजच्या बैठकीत काय बोलायचं, man of the blood depends of the knowledge and character. माणसाची उंची त्याचा ज्ञानाचरण याच्यावर अवलंबून असते. मच्छिंद्र सकटे खूप मोठ्या विचाराचा माणूस आहे. तात्या सारखं उदाहरण देतात. तुम्हाला एखादं पद पाहिजे असेल तर सकटे साहेब म्हणतात घेऊन टाका. तुम्हाला कुठल्या तालुक्याचं पद असेल घेऊन टाका, जिल्ह्याचं पाहिजे घेऊन टाका. शिवसेनेचा वावर देतात का बघूया, राष्ट्रवादीचा आवाज देतात का बघूया, भाजपमध्ये जावा देतात का बघूया. अरे मच्छिंद्र सकटे साहेबांनी तुम्हाला डिक्लेरेशन केलं, तुला कुठलं पाहिजे ते पद घ्या आणि काम कर. सांगलीच्या बैठकीत परवाच्या जो माणूस कोण बोलत नाही त्याला पदावर हकलपट्टी करायला सांगितल्या. नुसती फुकटची मग पद घेऊन काम करू नका. ज्यांना खरंच चळवळ असेल, चळवळ करायची असेल, ज्यांना खरंच मग ते सकटे साहेबांचं नेतृत्व करायचं असेल तर त्यांना परखडपणे बोललं पाहिजे. मग राजकीय पक्षच का? इथं बहुजन समता पार्टी हे आपलं बॅनर आहे. मान महार गोर चांभार साळी माळी कोष्टी नावी मुस्लिम या सगळ्या समावेशक समाजाला घेऊन काम करणारं नेतृत्व आपल्या मच्छिंद्र सकटे साहेबांचं आहे. मग समता ह्याला का महत्व दिलं? बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामध्ये एकतेला महत्व दिलेलं आहे, समतेला महत्व दिलंय, बंधुत्वाला महत्व दिलेलं आहे. म्हणून त्याच्यामध्ये बंधुत्व आणलेलं आहे, समता आणलेली आहे. आणि पक्ष एवढ्यासाठी असतो की जे एकत्र येऊन काम करण्याचे संघटन आहे त्याचं नाव पक्ष आहे. आणि म्हणून आपण आपला बहुजन समता पार्टी या पक्षाखाली नेतृत्व करण्यासाठी विजय दणाणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. नेतृत्व तात्यांचं आहे, नाथाभाऊंचं आहे, दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी दोन्ही संघटनेचं काम इथून पुढच्या काळात खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि त्यासाठी ही पहिली बैठक आपली आयोजित केलेली आहे. खरं म्हणजे काल विठ्यामध्ये बैठक आयोजित करायचं ठरलं होतं, मोठं नियोजन केलं होतं. संपत भाऊंनी तर खतरनाक पद्धतीने नियोजन केलं होतं. 4000 रुपये देऊन हॉल बुक केला होता. दुर्दैव एका गोष्टीचं की अबकड वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये मी थोडंसं बोलेल नंतर की त्या वर्गीकरणाची बैठक साहेबांना आपल्या मंत्रालयामध्ये लागली आणि त्यामुळे कालची बैठक थांबवण्यात आली. थांबवण्यात म्हणण्यापेक्षा पुढे ढकलण्यात आली. तर कार्यकर्त्यांच्या मधला त्या जोश कमी होऊ नये म्हणून संपत भाऊंच्या परवानगीनुसार क्षणात आम्ही आयोजन बदललं आणि गाव बदललं आणि ठिकाण बदललं आणि तारीख बदलली, वार बदलली आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपाशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या बैठकीत आजची बैठक संपन्न होते.
मित्रांनो, बाबासाहेबांनी मानवतेचे चार मार्ग सांगितले. कालांतराने का बदल करायला लागतो त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कालांतरानं क्षणात आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे. आजचं काम आज नाही झालं तर ते उद्या झालंच पाहिजे, किंवा आजचं काम अर्धवट ते आज तर आजच झालं पाहिजे. आजचं काम आज करा, उद्याचं काम उद्या करा, पण आजचं काम आज झालं पाहिजे. याच्यावर नियोजन करण्यासाठी बाबासाहेबांनी मानवतेचे चार मार्ग सांगितले. त्याच्यामध्ये नामांतर सांगितला, धर्मांतर सांगितला, स्थलांतर सांगितलं, सत्तांतर सांगितला. मित्रांनो, आपले नाव बदलावे लागतील. मी यांना देशपांडे म्हणून बोलवतो, कधी विचारा त्यांना. त्यांचं नाव चोपडे आहे, मातंग समाजातून आहेत ते, पण मी त्याला देशपांडे म्हणून बोलवतो. का? आम्ही आमचे नाव बदलले. किंवा मी त्यांना देशपांडे म्हटलं, ते मला कुलकर्णी म्हणतोय. आपले नाव बदलूया, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलूया. हा, आपले नाव.